नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा का घालू नये याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. शिवलिंगाला अर्धी प्रदक्षिणा घालण्याचा शास्त्रात नियम आहे. शिवलिंगावर अभिषेक घातल्यानंतर जिथून बाहेर पडतो त्याला जलाधारी असं म्हटलं जातं. ते अतिशय गरम आणि शक्तिशाली ऊर्जा असते. भगवान शिवाच्या पिंडीला शाळुंकेने धरून ठेवले आहे. शाळुंका म्हणजे शक्ती, जी अतिशय शक्तिशाली आहे. जल, दूध किंवा ज्याने अभिषेक घातला जातो ते जलाधारी म्हणून बाहेर पडतो व त्यामध्ये ती ऊर्जा मिसळून जाते. जेव्हा आपण ते जलाधारी पायाने ओलांडून पुढे जातो तेव्हा ती ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करते आणि त्याचा परिणाम हा आपल्या शरीरावर, मनावर होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घातली जात नाही. शिवलिंगालाही अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते. तर शिवलिंगाला अर्धीच प्रदक्षिणा का घालतात याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.